मी सगळ्या फॉरेस्ट ऑफिसरला सांगितलं, म्हणलं माझा चुकून मी राजकारणात आलो, मी माझ्या युवा याच्यात नक्षलाईट मुवमेंटमध्येच गेलो होतो म्हटलं, पण पुन्हा एकदा जाईल आणि तुम्हाला गोळ्यांनी फोकल्याशिवाय नाही राहणार म्हटलं. कारण 75 सालला आणीबाणी लागली आणि मी आणीबाणीच्या विरोधात काम करायला लागलो, त्यामुळे मला 52% मार्क मिळाले आणि सायन्स ग्रुपमध्ये माझं दुर्भाग्य असं की 49.26% मिळाले. त्यामुळे 50%च्या वरती जर प्रोफेशनल कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे असेल तर ती अट मी पूर्ण करू शकलो नाही. आता मला 9 डिलीट्स मिळाल्यात, पण मी अजून डॉक्टर लावत नाही, कारण माझ्या मनात संकोच आहे की जो माणूस इंजिनिअरिंग करता क्वालिफाय नाही झाला तो डॉक्टर कसा लावेल. पण मला एक गोष्ट नेहमी वाटायची की निर्णय करणं, पेंडिंग नाही ठेवणं. आणि आज प्रशासनामध्ये या तिघांचाही आपण सत्कार केला, यात लोकांची अपेक्षा काय ते बघा. मी नेहमी म्हणतो, don't break the law, bend the law up to the last limit of the breaking point. दुसरं, महात्मा गांधींनी सांगून ठेवलं की जेव्हा तुम्हाला कायदा मोडायची वेळ आली तर याचा विचार करा की तुम्ही हा गरीब माणसाच्या हिताकरता असेल तर जरूर तो तोडा, पण तो जर तुम्ही स्वतःच्या फायदा करता किंवा दुसऱ्याच्या फायदा करता इलिगली करता तर ती चूक आहे. त्या काळामध्ये मेळघाटमध्ये 2500 मुलं कुपोषणाने मृत्युमुखी पडली आणि त्यावेळी स्वाभाविकपणे डॉक्टर अलेक्झांडर Maharashtra चे राज्यपाल होते. मी राजदूतवरून त्यावेळी मेळघाटमधल्या गावात फिरलो, परिस्थिती खूप खराब होती आणि फॉरेस्टवाले काम करू देत नव्हते. आणि त्यावेळी बऱ्याच वेळा एक कमिशनर होते, ते आमचे अकोला नांदेडचे होते, ते अमरावती विभागाचे कुलकर्णी म्हणून IAS officer होते. आणि ते दर मिटिंगला आम्ही बसायचो आणि मग सगळ्यांना सांगायचे फॉरेस्ट ऑफिसरला बघा किती गंभीर प्रश्न आहेत. ते फार सुसंस्कृत आणि चांगले होते. नंतर मग मनोहर जोशींनी त्यांना, त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे, कारण प्रश्न सुटत नव्हता, रोड फॉरेस्टवाले बांधू देत नव्हते. आणि मनोहर जोशींनी, ते पण फारच सुसंस्कृत होते, त्यामुळे माझ्या दृष्टीने मला कधी कधी फार अस्वस्थता राहायची हे की हे काही बोलतच नाहीत. तर त्यांनी मनोहर जोशींनी सगळ्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना चीफ सेक्रेटरी मोठी मिटिंग घेतली आणि म्हटलं, तुम्हाला याचं काहीच वाटत नाही का, इतके मुलं कुपोषणाने मेले तरी देखील तुम्ही परवानगी देत नाहीत. तर जेव्हा त्यांनी म्हटल्यावर काही केलं नाही, तेव्हा मी म्हटलं सरांना की तुम्ही आता याच्यात सर सोडून द्या, विषय माझ्यावर सोडून द्या, मी आता बघतो म्हटलं कसं करायचं. मी सगळ्या फॉरेस्ट ऑफिसरला सांगितलं, म्हटलं माझा चुकून मी राजकारणात आलो, मी माझ्या युवा याच्यात नक्षलाईट मुवमेंटमध्येच गेलो होतो म्हटलं, पण पुन्हा एकदा जाईल आणि तुम्हाला गोळ्यांनी फोकल्याशिवाय नाही राहणार म्हटलं. आणि त्यानंतर मी फॉरेस्टवाल्यांना जे जे काही केलं ते मी आज सांगू शकत नाही. आणि त्यानंतर पूर्ण मेळघाटचे रस्ते झाले.